नीट ऐका मुलांनो. भारत देश महान, आमचा भारत देश महान, स्फूर्ती देतील हेच आमचे रामकृष्ण हनुमान. तर आपल्या भारत देशात बहुतेक तरुण वर्ग हा सैनिक भरतीसाठी प्रयत्न करत असतो. भारतामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई यासारखे असंख्य धर्माचे व पंथाचे लोक राहत असतात. तर याचाच अर्थ आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. म्हणजे जवळपास सर्व लोक हे शेती हा व्यवसाय करतात. तर आता मला सांगा, राष्ट्रभक्ती म्हणजे काय? हं, तू सांग.
झेंडा फडकवणे.
चूक. हं, तू सांग बरं.
झेंडावंदन करणे.
नाही नाही. हां, तू सांग बरं.
देशाबद्दल चांगले बोलणे.
नाही, चुकीचं आहे. तू सांगा.
राष्ट्रपुरुषांचा मान ठेवणे म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बघ हे माकडा, तू म्हणतोय पंधरा ऑगस्टला लवकर उठायचं, सगळ्यांची उत्तरं चुकायला लागल्यात.
अरे तू तर म्हणला होता फक्त जिलेबी खायचं, कळत नाही तर कशाला मध्ये मध्ये शानपणा करतेस ग, बस की.
स्वभाव, राष्ट्रीय एकात्मता या मूल्यांचा आदर करणे आणि देशावर प्रेम करणे, तसेच देशाच्या विकासासाठी सर्व नियमांचे पालन करणे.
पन्नास टक्के बरोबर आहे, पण बरं चला, उद्या येताना सगळ्यांनी माझा देश आणि राष्ट्रीय एकात्मता या विषयावर आपापल्या भाषेत लिहून आणायचं आहे आणि एक शेवटी तात्पर्य जरूर लिहायचं आहे. काय?
मॅडम, इंग्लिशमध्ये आणू का?
अरे गप की माकडा, मराठी लिहायची बॉम्ब निघाला इंग्लिशमध्ये लिहून आणू का?
आधी राष्ट्रीय एकात्मता काय म्हणजे ते शोध.
एकात्मता नाही रे, एकात्मता म्हणजे आपण सगळे कसं एकत्र राहतो तसं.
पण तू तर तुझ्या घरी राहतेस आणि आम्ही आमच्या.
अरे पण फक्त आपण म्हणजे आपला देश नाही ना, बाकीचे पण आलेच की.
तू कधी लिहिणार आहे निबंध?
घरी गेल्यावर.
हा का, बरोबर, जातो तुझ्या घरी. काय नाही तुमचा बबन नाही शहाणा. चल ठीक आहे, कपडे बदलून ये, मग बघू माघारी काय आलं.
होय रे, हे पुस्तक वाचल्यावर फौजी होणार होय तू?
हो, वाचतो का तू पण?
तुला काय करायचे? बस की गप, बुक्कीच देईन बघ.
गप की, कशाला आडगं बोलतोयस?
सांग की मग.
नुसता अभ्यास करून भरती होत नसते, त्याला व्यायाम पण करावा लागतो, डिप्स वगैरे मारावे लागतात. हां, भरपूर व्यायाम प्रकार करावे लागतात, मेहनत घ्यावी लागते, त्याशिवाय भरती होत नाही. कळलं का?
तू कधी जातो पळायला?
तुझं म्हातारा जेव्हा लात घालून तुला उठवत असतं ना, तेव्हा आमचं रनिंग संपलेलं असतं. अरे एवढं पुस्तक आहे ते, रात होईल वाचायला. ठेव खाली.
वैर मोशा दादा, राष्ट्रीय एकात्मता म्हणजे काय रे?
देशासाठी सर्वांनी एकत्र येणे, अजून सर्वांनी देशावर प्रेम करणे,
अजून
अजून सगळ्यांनी आनंदात राहणे. पण तुम्हाला कशाला पाहिजे र?
काय नाही बघा, आपलं सहज विचारलं.
काय विचारायचं नाही होय तुला?
माहिती लय शहाणा आहेस, लय दिवं लावणार आहेस माहिती करून. जा घरी जा, मला डोक्याला ताप देऊ नकोस, मला अभ्यास करू दे.
नाही करणार.
अरे दाद्या कुणी बी चालेल, संख्या चालेल, पवाराचा गाण्या चालेल, जाधवाचा दिन्या चालेल, कुणी बी चालेल, पण मोशा नको.
का पण विचारून बघू, आला तर आला, तेवढाच पिस्टीला मेंबर नाही होत.
जा बाबा तूच विचारता जा, त्यांच्यात चालतं का आले.
अरे न चालाय काय झाले?
लय शहाणा आहेस, तुला यायचं असलं तरी ये, नाहीतर राहू दे, जा त्याच्याबरोबर. काय कळत नाही काय नाही तुला. त्यांच्या दाद्यानं बोलवलं का आपल्याला पार्टीला? एकतर आपलंच कसं बसं ठरलंय आणि त्याला कशाला बोलवायचं पार्टीला उगाच.
बरं चल माकडा, मित्रासारखा मित्र त्यो, आणि तुझं आपलं काहीतरीच असतंय, ह्यो नको त्योच पाहिजे, ह्योच नको.
ए सापडला बॉल, खेळ खाली. ए तीन बॉल पाच, बार बार दोन बॉल कवर खेळ.
ए सिक्स आहे, सिक्स सिक्स आहे, ए सिक्स आहे, सिक्स सिक्स आहे.
थोबाडा दिन फोर आहे, फोर आहे, फोर गेलाय
लय बोललो का?
काय चौका टप्पू कुठं पडला?
अ सर, अहो फोर गेला. बॉल गावा ना, सायल्याला पाठव, सायल्याला पाठव.
काय? ए जा सायला बॉल बघ तेवढा. ए
भावा, एवढं दीड हजार रुपयाचं मटण नेलं, माझी किंमत करतोस तू? तुझ्या शब्दाचा मान ठेवला का नाही मी? हा लगा आपण एका ताटात जेवणारी माणसं आहे, एवढं लक्षात ठेवू.
अरे बरोबर आहे का नाही, एका ताटात जेवलेली माणसं लगा पैशाच्या बाबतीत कोण ऐकून घेणार रे? हा लगा किती दिवस तुझ्या मागं लागलोय सांग.
पण आपलं ठरलं का नाही? हा ठरलं होतं ना, मला सांग बरं. एवढ्यासाठी तुला चेअरमनच्याकडे जायची काय गरज होती रे? मला मान्य आहे पैसे द्यायला जरा मला उशीर झाला, पण एक लक्षात ठेवू, एवढं कोण कोणासाठी करत नाही बरं का. पण मला काही तुझं पटलं नाही.
अरे काय लगा झेपत नाही तर कशाला करता रे उधाऱ्या?
अरे
यायला डोक्याला ताप नुसता. अरे पैसे वेळेवर द्यायचं होत नाही तर कशाला उधार बिधार परत मागू नको.
ए चल, कोण नाही मागा तुझ्या दुकानात येणार नाही. आणि मोठा उपकार केला बघ तुझं माझ्यावर. हां पण एक लक्षात ठेवू, चार पैशाच्या पायात दोस्ती मोडतोयस तू, कळलं ना?
ए जा
जा चल निघ तू पण. आलाय मोठा मला हे करायला.
लक्षात ठेव.
ठेव.
तर हो का राहिला ती एक शाळेतल्या पोरांच्यासाठी मूल्य शिक्षण या विषयावर व्याख्यान ठेवा असं हायकमांडचा आदेश आहे. तर वक्ता कोण बोलवायचं बघा.
मी काय म्हणतो, अविनाश धर्माधिकारी साहेबांना बोलावलं तर?
अरे कशाला, इंदोरीकर महाराज आहेत की, त्यांचा नंबर पण आहे माझ्याकडे.
ए तू जरा गप बस. मी सुचवू का नाव तुम्हाला एक? बरं का चेअरमन, आपण जर आप्पा जगदाळ्याला बोलावलं तर बरं का, बारकी पोर आहेत का नाही ज्याला डॉन डॉन म्हणून चिडावतात का नाही, तो आप्पा जगदाळे. बरं का, आम्ही जर प्याला बसलो का नाही, एवढं चांगलं बोलतोय, एवढं चांगलं बोलतोय का नाही तो, अक्षरशः माझी पेलेली सुद्धा उतरते. खरं सांगतोय बरं का, खोटं काय नाही यात.
ए गप जरा. मी काय म्हणतोय, आमच्या तात्या साहेबांना बोलावलं तर दहा वर्ष आमदार होतं, फुल पब्लिक, नुसती गर्दीच.
झालं का? आला का परत पक्षावर तू?
का तुमच्या हायकमांडचं ऐकायचं आम्ही? आमचा माणूस काय चालणार आहे तुम्हाला? हा
ऐ सरपंच पद आहे आमच्याकडे. तुमच्याच वार्डात सगळी सदस्य निवडून आणले आहेत, लक्षात आहे ना? उगीच नाही लोकविकास पार्टीचा झेंडा पंचायतीवर.
काय उपयोग आहे त्याचा? जनहित पक्षात सरकार आहे राज्यात म्हणून गावचा विकास झाला, नाहीतर काय?
नाहीतर काय? काय नाहीतर
काय नाही.
नाहीतर तुम्हाला ज्याला इथं उशीर झाला असता आणि टमऱ्याला सांडलं म्हणून तुमचं सदस्य कारण देत बसले असते इथं. आमच्या पार्टीनं बघा कमीत कमी हागंदारी मुक्त गाव तरी केलं. तुमच्या पार्टीनं काय हो केलं? बाहेरचं नुसतं झेंडच बदललं.
आयला म्हणलं आपल्याच गावातली माणसं आहे ती म्हणून ठरावाला बोलवावी तर हे आमच्यावरच उलटे घ्यामा करायला लागले ती. तिथनं पुढं बोलवावं का नाही तुम्हाला?
अरे राहू दे, चल. कोण म्हणतंय बोलवा म्हणून.
आणि आज जागेच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा दोन जातीच्या गटांमध्ये जोरदार हाणामारी झाली आहे. या घटनेमध्ये तीन जण गंभीर जखमी झालेत. या तिघांनाही नजीकच्या सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण या घटनेमुळे जातीपातीच्या राजकारणाने पुन्हा एकदा उचल खाल्ल्याची चिन्ह दिसून येत असल्याचं भारतीय लोकविकास पार्टीचे आमदार संजय भावसार यांनी म्हणलं आहे.
ओ आबा, बंद करा किती.
ने मात करत भारताने पाकिस्तान विरुद्ध तिसरा टी ट्वेंटी सामना जिंकून मालिका जिंकली आहे. आणि आपण पाहताय, संपूर्ण देशामध्ये जल्लोषाचं वातावरण दिसतंय. देशाच्या विविध ठिकाणी जल्लोष होताना दिसतोय. सर्व क्रिकेट प्रेमी भारतीय एकत्र येऊन हा विजय एखाद्या उत्सवासारखा साजरा करताना दिसत आहेत.
आहे. त्यामुळे शेती उद्योगां शेती उद्योगाही नवनवीन लावून प्र शोध लावून प्रचंड प्रगती केली आहे.
शाब्बास, बस. चला पुढे. दोनशे चार कोणाचं आहे? साहिल सुरेश आगलावे, वाचा पुढे.
भारत हा समृद्ध देश आहे. देशात लोक शेती हा व्यवसाय करतात. त्यानंतर मासेमारी करणारे लोक असतात. भारताला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आहे. इथे धर्मवाद, जातीवादामुळे लोक एकमेकांपासून दुरावलेले दिसून येतात. तसेच पैशावरून सुद्धा बरीच माणसे एकमेकांशी संबंध बिघडवताना दिसतात. भारतामध्ये माणसात दुरावा हा काही वेळा राजकारणामुळे होताना दिसून येतो. पण जेव्हा देशावरील प्रेमाची वेळ येते तेव्हा सर्वजण आपली जात, धर्म व इतर वाद आणि इत्यादी कारणे सोडून एकत्र येताना दिसतात. तात्पर्य, माणूस तुटण्याची कारणे काही असली तरी देशामुळे सर्व भारतीय एकत्र येतात. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःला भारतीय म्हणावे.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर मग लाईक करा,
शेअर करा, कमेंटही करा
आणि हो, आर एफ एम ला सबस्क्राईब करा.
आणि पाहत रहा तुमचं तसं आमचं.
तुमचं आमचं.
जय हिंद.